मुंबईतील girgaonमध्ये रस्ता खचलाय आणि बेस्ट बस खड्ड्यात रुतून अडकलेली आहे. रस्त्यावर पाच फुटांचा खड्डा पडलाय. बेस्ट बस पाच फूट खोल खड्ड्यामध्ये रुतली. girgaonमधील मेट्रोच्या कामाच्या बाजूचाच रस्ता खचलाय. खड्ड्यात रुतलेली बस बाहेर काढण्यात यश आलेलं आहे.
girgaon मेट्रोच्या कडेला काही वेळापूर्वी जी बस आहे ती कोलॅप्स झालेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास पाच ते सहा फूट खाली खोल खड्ड्यात जी बस आहे, बेस्टची बस आहे ती खाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि सध्या त्या बेस्टला आता बाहेर काढण्याचे प्रयत्न महानगरपालिकेकडून करण्यात येत आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. क्रेनच्या साहाय्याने ही बस आहे ती आता बाहेर काढण्यात येत आलेली आपल्याला पाहायला मिळते. कडेला जर बघितलं तर मेट्रोचं काम सुरू आहे आणि मेट्रोच्या कामाच्या बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि बॅरिकेटिंगचा टर्न घेत असतानाच ही बस भरलेल्या अवस्थेत होती आणि भरलेल्या अवस्थेतच पाठचा जो टायर आहे तो सध्या खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत आतमध्ये कोणत्याही प्रवाशांना इजा झाली नाही, दुखापत झालेली नाही. मात्र नेमका अपघात कसा झाला हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बसच्या राईट साईडला जर महानगरपालिकेच्या मार्फत नळ फुटलेला होता आणि तो दुरुस्ती करण्यात आलेला होता आणि नळ दुरुस्ती करत असताना खालून पाणी जात असल्याचा स्थानिकांकडून आरोप केला जातोय. कडेला मेट्रोचं सुद्धा काम सुरू आहे आणि मेट्रोचं काम सुरू असल्याचा सुद्धा त्या ठिकाणी फटका पडलेला आहे आणि कडेला जे बिल्डिंग सुद्धा आहे आणि त्या बिल्डिंगसाठी पाण्याचा पाण्यासाठी खड्डे काढलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत या संपूर्ण गोष्टी आहेत ना, या गोष्टी पाहता हा अपघात झाल्याची माहिती आहे. खरं तर कालपासून जर पाहायला गेलं तर मुंबई आणि परिसरात पावसाचा जोर आहे आणि याच पावसामुळे सुद्धा काही रस्ता कोलॅप्स झाल्याचा सुद्धा पाहायला मिळतं. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जवळपास अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि अर्धा तासापासून ही संपूर्ण जी घटना आहे ती घडलेली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रवाशांना इजा झाली नसली तरी सुद्धा रस्ता पाच ते सहा फूट खाली खोल खड्डा खड्ड्यात गेलेले आपल्याला पाहायला मिळते. प्रोडक्शन सतीश सोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, Mumbai.